नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे मित्रांनो आपले डोक्यावरले केस म्हणजे कुरळे केस. मित्रांनो, ज्या लोकांचे केस कुरळे असतात त्यांचे काय स्वभाव वैशिष्ट्य असतं, त्यांचं नशीब काय असतं, त्यांचं भाग्य काय असते. अनेक लोकांनी मला प्रश्न विचारला आहे का ज्यांचे केस कुरळे असतात त्यांचं नशीब कसं असतं किंवा त्याचे काय वैशिष्ट्य आहे का. मित्रांनो, केस जर बघितलं तर केसांचे सुद्धा अनेक प्रकार आहे. मित्रांनो, काही लोकांचे केस हे अतिशय जाड असतात, काही लोकांचे केस विरळ असतात, पातळ असतात. मित्रांनो, काही लोकांचे केस अतिशय मऊ असतात आणि काही लोकांचे केस दाट असतात. लक्षात घ्या, म्हणजे केससुद्धा सारखे नसतात. आपण कलरबद्दल बोलत नाही कोणाचे केल, पण ह्या केसांवरनंसुद्धा मित्रांनो आपल्याला त्याचं नशीब असेल, त्याचं भाग्य असेल, त्याची पर्सनॅलिटी असेल किंवा त्या माणसाचा स्वभाव कसा आहे केसांवरनं आपल्याला कळतो मित्रांनो, लक्षात घ्या. जसं लक्षात घ्या, मग आता एक सॉफ्ट केस कसे असतात किंवा हार्ड केस आहे, तुम्हाला सांगतो ज्या माणसाचे केस पातळ असतात आणि एकदम जाड आणि हार्ड असतात मित्रांनो, त्या लोकांना कष्टाची कामं, दणकट असतात, सैन्यामध्ये आर्मीमध्ये ही लोकं चांगलं काम करू शकतात, मोठ्या पदोन्नतीवर जाऊ शकतात. जी लोकांचं केस पातळ असतात किंवा घनदाट असतात आणि एकदम मऊ असतात, कापसासारखे मुलायम केस असतात, ही लोकं थोडीशी शांत असतात, स्वभाव यांचा मृदू असतो, लक्षात घ्या. हे फार जास्त विचार करत नाहीत, थोडे लाजरी बुजरी पण असतात, लक्षात घ्या. हे मऊ केस असले लोकं, पण त्याच्यामुळे हे पातळ आणि ही केस झाले. परंतु एक सगळ्यात महत्त्वाचा जो आज आपल्याला प्रश्न विचारला का तो जर कुरळे केस असणारी व्यक्ती कशा असतात, लक्षात घ्या. तुम्हाला बघितलं असेल मित्रांनो, अनेक मोठमोठ्या हस्ती म्हणजे सचिन तेंडुलकरांपासून तुमच्या आजूबाजूला बघितलं असेल, अनेक हिरोईनी असतील, अनेक हिरो असतील मित्रांनो, किंवा राजकारणातील व्यक्ती असेल, तुम्ही त्यांचं जर नीट निरीक्षण केलं असेल तर अनेक लोकांचे केस कुरळे आहेत आणि मोठ्या प्रमाणावर असतात, म्हणजे जास्त प्रमाण जरी नसलं तरी कुरळे केस असणारे. आणि मित्रांनो, ह्या लोकांची काही वैशिष्ट्ये आहे, स्वभाव वैशिष्ट्ये. सगळ्यात पहिलं कुरळे केस असणाऱ्या लोकांचं वैशिष्ट्य जर बघितलं असेल मित्रांनो, तर ही माणसं शांत स्वभावाची असतात, अतिशय शांत. तुम्ही कुरळे केस लोकांचं त्यांची हिस्ट्री बघितली असेल वगैरे, आणि जर जे काही बोलणारे असेल तर ते कॉमेडी असतात, मिस्किल, फार कमी बोलतात पण एकदम परफेक्ट बोलतात, एखादाच शब्द बोलतात पण हे सगळं. दुसरी महत्त्वाची, कुरळे केस असणारी माणसं त्यांचं लग्न झालं ते जोडीदाराशी थोडेसे प्रामाणिक असतात, लक्षात घ्या, अतिशय प्रामाणिक असतात, जोडीदाराशी एकनिष्ठ असतात कुरळे केस असणारे व्यक्ती. त्याच्यानंतर तिसरं महत्त्वाची गोष्ट जर बघितली असेल ह्या लोकांची, लक्षात घ्या, तर मी जसं जसं तुम्हाला सांगितलं, जसं शांत स्वभाव असतो किंवा ही लोकं जसं एकनिष्ठ किंवा विश्वास असतो या कुरळ्या केसांचा, परंतु ह्या लोकांचा एक मत हे थोडे हट्टी आणि हेकेखोर पण असतात, लक्षात घ्या. म्हणजे कधी जर लहान मुलं जर बघितलं असेल कुरळ्या केसावर, त्यांना एखादी गोष्ट पाहिजे तर पाहिजेच असते. पण ह्या लोकांचा एक त्याचा फायदाही असं होतो का यांचं कॉन्सन्ट्रेशन लवकर होतं आणि भविष्यामध्ये एखादी गोष्ट यांनी ठरवली तर त्यांना यश मिळतं. मग कोणी अधिकारी बनतं किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये ते गेले की त्या क्षेत्रामध्ये एकदम उच्च कोटीचं ते हासिल करतात. मग उद्योग क्षेत्रात असेल सुद्धा ते फार मोठी होतात, लक्षात घ्या.
हेकेखोर पण असतात. कधी कधी या लोकांना असा एक थोडासा दुर्गुण पण असतो, म्हणजे कसा असतो तो की स्वतःला ते खूप काहीतरी समजतात, म्हणजे मलाच कळतं समोरच्यांना, म्हणजे बोलत असताना त्यांना असं वेगळं वाटतं, आपण काहीतरी विशेष आहोत, आपण काहीतरी वेगळे आहोत, असा थोडासा यांचा समज असतो ह्या व्यक्तींचा, लक्षात घ्या. काही मायनस पॉईंट आहेत, परंतु जर तुम्हाला मी सांगितलं तर का जनरली बघितलं असेल ती थोडीशी गोड बोलणारी, प्रेमळ असणं, अतिशय प्रेम करणारी, प्रेमळ असणं, एकनिष्ठ असणं, आपला गोल फिट करणं, थोडासा हट्टी वगैरे एकेकवर थोडा स्वभाव जर सोडला असेल लक्षात घ्या तर एक विश्वास ठेवायला काही हरकत नाही. अशी ही माणसं आहे, अतिशय शांत आणि सुस्वभावाची माणसं आहेत मित्रांनो. जर तुमच्याही घरात कोणी कुरळे केसवाले असतील, आजूबाजूला कोणी कुरळे केसावाले तुम्ही जर बघितले असेल, त्यांचा स्वभाव बघा. तुम्हाला जर काही अनुभव आले असतील मित्रांनो तर नक्की आम्हालाही कळवा. मित्रांनो, हा होता कुरळे केसांच्या लोक, त्यांचा स्वभाव कसा असतो, त्यांचं व्यक्तिमत्व कसं असतं याबद्दलचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.